Hello friends, welcome to my channel Shri Kitchen. मी इथे हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या अशा काळ्या पाटीच्या आहेत, म्हणजे काळ्या सालट्याच्या आहेत. या मिरच्या खूप तिखट असतात, त्यामुळे मी इथे थोड्याशाच घेतलेल्या आहेत. तर याचे देठं काढून या व्यवस्थित अशा नीट करून घ्यायच्या आहेत. पूर्ण मिरच्याचे मी इथे देठ काढून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता मी देठ आणि मिरची वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे देठ आपण साईडला करून घेऊयात. इथे मी मीडियम साईजचा टोमॅटो हा घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा बारीक बारीक कट करून घेणार आहे. इथे मी बारीक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे लसूणही व्यवस्थित असा सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे खूप सारी हिरवी कोथिंबीरी. तर कोथिंबीरीने ठेच्याला खूप छान चव येते, त्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही ठेच्यामध्ये कोथिंबीरी घाला. त्याचबरोबर मी घेतलेले आहे तिथे अर्धा वाटी शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. तर आपल्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यासाठी एवढं साहित्य लागणार आहे. तर इथं तवा गरम झाला की त्यावरती आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. आता शेंगदाणे व्यवस्थित असे हलवून घेत हे शेंगदाणे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि शेंगदाणे सतत हलवत राहून हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले जातील. चला मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओ हा स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून हा वेगळ्या पद्धतीचा ठेचा तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि तुम्ही अशा पद्धतीचा ठेचा बनवू शकाल. आणि आपल्या इन्स्टाच्या चॅनल पेजला फॉलो केले नसेल तर तिथं फॉलो करा. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. येथे पाहू शकता आपल्या शेंगदाण्याला व्यवस्थित असे भाजलेले आहेत, खरपूस रंग आलेला आहे. इथे पहा खमंग शेंगदाणे असे भाजले गेलेले आहेत. आता देठ काढून घेतलेल्या हिरव्या मिरच्या तव्यावरती घालून घ्यायच्या आणि त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्या या पूर्ण बाजूने भाजल्या जातील. मिरच्या भाजताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून मिरच्या या व्यवस्थित आतपर्यंत भाजल्या जातील. गॅसची फ्लेम वाढवली तर फक्त वरून वरून या काळ्या भाजल्या जातील, पण आतमधून भाजल्या जाणार नाहीत. म्हणून गॅसची फ्लेम ही कमी करून याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता मी साईड बदलून या मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर आता यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसणाने ठेच्याला खूप छान चव येते.
आता हा लसूण मी या मिरच्यांसोबत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता लक्षात ठेवा, या स्टेजला याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, नाहीतर मग जेव्हा आपण याच्यामध्ये तेल टाकू यावेळेस या मिरच्या अशा फुगल्या जातील आणि फुटल्या जातील. त्यामुळे या स्टेजला याच्यामध्ये तेल घालायचं नाही अजिबात. मी इथे थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे, त्याचबरोबर टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता टोमॅटो घातला की याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता या स्टेजला इथे तेल घालून याला परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा फुटत नाहीत ना काही नाही, व्यवस्थित अशा भाजत आहेत. जेव्हा तुम्ही मिरचीमध्ये तेल टाकता, हे सामान न घालता, तर त्यावेळेस मिरची ही फुटू शकते आणि अंगावरती उडू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा की या स्टेजला यामध्ये तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातलं की आणखी थोडंसं तेल यामध्ये घालून घ्यायचं आणि याला मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने ठेचा केला, मी सांगते त्या पद्धतीने आणि या स्टेप फॉलो करून, तर नक्की तुमचा ठेचा खूप छान होईल. आता मी यावरती झाकण ठेवून घेतलेलं होतं. 3-4 मिनिटांनी हे झाकण काढून घेतलेलं आहे. यांना पुन्हा एकदा याला परतून घेत आहे. इथे पाहू शकता आपला टोमॅटो अगदी सॉफ्ट झालेला आहे. तर यावेळेस गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आणि याला आणखी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून घेते. इथे पाहू शकता आपल्या मिरच्याही सॉफ्ट झालेल्या आहेत, बाकी लसूणही व्यवस्थित असं सॉफ्ट झालेलं आहे, त्याचबरोबर टोमॅटोही सॉफ्ट झालेला आहे. तर आता गॅस हा बंद करायचा आणि हे थंड करायला ठेवायचं आहे. त्याचबरोबर मी इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे मोठाड असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. हे खूप बारीकही करायचं नाही आहे आपल्याला, मोठाड मोठाड याची पेस्ट, मोठाड हे शेंगदाणे करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता याचं कूट हे मोठा मी तयार केलेलं आहे, बारीक हे शेंगदाण्याचं कूट करायचं नाही आहे. आता इकडे आपलं मिरच्या वगैरे व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. ते मिक्सरच्या जारमध्ये, त्याच मिक्सरच्या जारमध्ये ह्या मिरच्याचं हे घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरला बारीक म्हणजे बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही असं फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता थोडं मोठाड असतानाच यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं की याला फक्त एकदाच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता खूप बारीक वाटायचं नाही आहे आपल्याला हे. मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तुम्ही हे तव्यावरतीही वाटू शकतात.
यावरती तांब्याने वगैरे रगडून या मिरचीचा ठेचा बनवू शकतात, पण मी हे मिक्सरलाच वाटलं आहे. येथे पाहू शकता अगदी तव्यावर रगडल्यासारखा हा ठेचा तयार झालेला आहे. चला मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीचा ठेचा तुम्ही घरी करून पहा, गरमागरम बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.